दाद्या, अरे दाद्या.
काय ग?
तू बेसनाची पोळी खाणार आहेस ना?
नाही न ग, मला अंड्याची कर की.
लई शहाणा आहेस काय, हॉटेलमध्ये आहेस वय, मला ऑर्डर देतोयस?
मग कशाला विचारलं मला? न ग मला.
काय यार दाद्या, आला लगेच राग तुला. उद्या बायकोवर बी असाच रागव म्हणजे झालं, नाहीतर जाऊन बस तिच्या पदराखाली लाडाचा लाडोबा बनून.
ए शोभे, लय बोलू नकोस. तुझं तू बघ, माझं मी बघतो.
ए, काय चाललंय रे तुमच्या दोघांचं? आणि गावात आवाज यायला लागलाय.
अहो काय नाही आप्पा, हे शोभेच तुम्हाला माहित नाही, निस्ती मला त्रास देत असते. आता अभ्यास करायला बसलोय तर निस्ती बडबड चालू केली बघा.
शोभे, संख्या काय बोलतोय ग?
अगं आय, तुला त्याचं माहित नाही वे, उगाच ढ्या ढ्या करायचं काही कारण नसताना.
बरं बरं, बास करा तुमची भांडणं. आपलं दोन घास खाऊन घेऊ. एक ते उन्हामुळे जेवण बी जात नाही. आपलं दोन घास खाऊ आणि पडू, चला.
हो, घरात लेक आहे म्हणून आपण कामावरून यायच्या आधी सगळी तयारी करून ठेवते. देवा.
देवा, कसर उपकार मानू तुझे मी, हेच मानणार होती नाही.
गप्प बसतोस का?
<laughs> हे बघ.